आणि आता पुढच्या काही बातम्या बघूयात. वरळीत काल ठाकरे बंधूंचा ग्रँड मेळावा झाला. या मेळाव्यावरूनच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी रोखठोक सदरातून भाष्य केलंय. हिंदी सक्तीचा आदेश सरकारनं रद्द केला. राज आणि uddhav thackeray हिंदी सक्ती विरोधात एकत्र आले, त्यातून मराठी माणूस विश्वासानं या सक्ती विरोधात रस्त्यावर उतरला. मोर्चा झाला नाही पण विजयी जल्लोष एकत्र झाला असं भाष्य आजच्या सामना अग्रलेखातून करण्यात आलंय. तसंच सत्ताधाऱ्यांवरही टीका करण्यात आली आहे. या दरम्यान याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी.
5 जुलैला विजयी मेळावा जो आहे तो मुंबईत पार पडला आणि दोन्ही ठाकरे बंधू म्हणजे raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आले आणि याच्यानंतर आज सामनामधून जे आहे तो अग्रलेखातून पुन्हा एकदा सूर उमटलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मराठी एकजुटीचा विजय असो असं थेट सामनातून म्हणण्यात आलेलं आहे. हिंदी सक्तीचा आदेश सरकारने रद्द केला आणि त्याच्यानंतर हा संपूर्ण रोखठोकचा एक अग्रलेख जो आहे तो संजय राऊत यांनी लिहिलेला आहे. आपण जर पाहिलं तर याच्यात अनेक वेगवेगळे मुद्दे जे आहेत त्यांनी मांडलेले, त्याच्यात हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे राक्षसी महत्वाकांक्षा खाली आपण जर आशय पाहिला तर मराठी माणूस एकवटला व त्याचे नेतृत्व ठाकरे यांनी केले तर काय घडू शकते हे या निमित्ताने दिसले. भारतीय जनता पक्षाच्या राक्षसी महत्वाकांक्षे रोखण्यासाठी उद्धव राज यांनी एकत्र यावे, ते एकत्र आले नाहीत तर महाराष्ट्राचे प्रचंड नुकसान होईल असा संपूर्ण संदर्भ. याच्यानंतर थेट अमित शहा, नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र द्वेष्ट आहेत असं म्हटलेलं आहे. संयुक्त महाराष्ट्रामुळे लढ्यामुळे मुंबई गुजरातला मिळाली नाही याबद्दल त्यांच्या मनात खदखद आहे अशी अमित शहा यांच्यावर टीका सुद्धा केलेली आहे. त्यासोबतच आपण जर पाहिलं तर आणखी एक संदर्भ आहे तो म्हणजे मार्ग भिन्न तरीही राजकारणात उद्धव raj thackeray यांचे मार्ग भिन्न आणि दोन गट टोकाचे झाले. शहा यांनी पाडलेल्या फुटीनंतर शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेससोबत महाविकास आघाडीत सहभागी झाली असे अनेक संदर्भ देत जे ते एकंदरीत पुन्हा एकदा संजय राऊत यांनी रोखठोकमधून त्यांचं मत मांडलेलं आहे. यात विशेष म्हणजे मराठी एकजुटीचा विजय असो असा संदर्भ दिलेला आहे आणि अमित शहा भाजपला महाराष्ट्र द्वेष्टे अशी टीका सुद्धा जी आहे ती या संपूर्ण रोखठोकच्या आजच्या अग्रलेखातून करण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देसाईसह मी अजय माने, ABP Majha, Mumbai.
तर आजच दिवाळी आजच दसरा अशा आशयाचे बॅनर आता दादरच्या सेना भवन परिसरात लागले आहेत. कालच्या दिवशी मेळाव्यानंतर.